नमस्कार मित्रांनो, मी अनिल तातोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनल. मित्रांनो, तुम्हाला सर्वांना माहित आहे, यावर्षी जर केंद्र सरकारने कांदा बाजारभावात जर कुठलाही हस्तक्षेप केला नसता तर कांद्याला विक्रमी बाजारभाव हा मिळाला असता. परंतु मित्रांनो, असे झालं नाही आणि आता याची कुठंतरी कबुली ही केंद्र सरकारने एका लोकसभेत एका उत्तरात दिलेली आहे. मित्रांनो, नेमकं झालं काय? तर मित्रांनो, केंद्रीय ग्राहक व्यवहार आणि मित्रांनो अन्न आणि सार्वजनिक वितरण राज्यमंत्री बी एल वर्मा यांनी एका लेखी उत्तरात सांगितलं की यावर्षी जी कांद्याची निर्यात आहे ती मित्रांनो चोवीस आणि पंचवीसची जी ज्या वर्षात कांद्याची जी निर्यात आहे मित्रांनो चालू वर्षात, ती फक्त दोन लाख साठ हजार टन एवढीच झाली आहे. आणि त्यानंतर मित्रांनो, जे कांद्याचं भाव स्थिरीकरणासाठी नाफेड आणि एन सी सी एफच्या माध्यमातून सरकारने सुमारे चार लाख अडुसष्ट हजार मेट्रिक टन कांद्याचा बफर स्टॉक हा केलेला आहे. मित्रांनो, आपण जर ही निर्यात बघितली तर हे मागच्या वर्षीच्या तुलनेत अत्यंत तुटपुंजी आहे. मागच्या वर्षी मित्रांनो एवढ्याच वेळेत सुमारे सतरा लाख मेट्रिक टन कांद्याची निर्यात ही करण्यात आली होती. आता मित्रांनो सतरा लाख मेट्रिक टन कुठे आणि फक्त दोन लाख साठ हजार मेट्रिक टन कुठे? मित्रांनो, एवढी मोठी याच्यामध्ये कमतरता ही मागच्या वर्षीच्या तुलनेत आली आहे. आणि मित्रांनो, त्याचे कारण म्हणजे दोन हजार तेवीस डिसेंबर आठ डिसेंबर दोन हजार तेवीस ते चार मे दोन हजार चोवीस पर्यंत असलेली कांद्यावर निर्यात बंदी, याच्यामुळे मित्रांनो हा मोठ्या प्रमाणात फटका बसला. मात्र सरकारला वाटलं की आता या कांदा निर्यात बंदीमुळे आपल्याला लोकसभेत फटका बसणार, म्हणून सरकारने चार मेला ही निर्यात बंदी उठवली. मात्र यातही चाळीस टक्के निर्यात शुल्क हे मित्रांनो सरकारने लावले. त्यामुळे कांदा निर्यातीला यावर्षी मोठ्या प्रमाणात फटका बसला आहे. आणि परिणामी मित्रांनो हाच फटका जो कांदा उत्पादक शेतकरी आहे यांना हा मित्रांनो बसलाय. त्यामुळे कुठेतरी कांदा भाव पाडण्याचे हे कारस्थान केंद्र सरकारनेच केल्याचे हे मित्रांनो आता उघड झालेले आहे. आता येणाऱ्या येणाऱ्या मित्रांनो ज्या निवडणुका आहेत, लोकसभा निवडणूक तर मित्रांनो पार पडली आहे आणि या लोकसभा निवडणुकीत सर्वात जास्त कॉन्ट्रीब्युशन कांद्याच्या बाबतीत मित्रांनो सर्वात जास्त जर कुठल्या राज्याचं कॉन्ट्रीब्युशन जर देशात असेल तर ते आहे मित्रांनो महाराष्ट्र. आणि या महाराष्ट्राच्या जनतेने केंद्र सरकारला लोकसभेत धडा हा शिकवला आहे. मात्र अजूनही कांद्यावरचं जे निर्यात शुल्क आहे हे हटलेलं नाहीये. त्यामुळे ज्याप्रमाणे सरकारने यावर्षी कांदा बाजारभाव पाडण्याचं जे मित्रांनो काम केलं, आता त्याचाच मोबदला जे महाराष्ट्रातील शेतकरी आहेत हे येणाऱ्या काळात विधानसभा विधानसभा निवडणुकीत राज्य सरकारला देतील का, हे मित्रांनो आपल्याला आता येणाऱ्या काळात हे पाहावं लागणार आहे. आता मित्रांनो, हीच होती आजची महत्त्वाची बातमी. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.